कार्तिक ऑफिसला गेल्यानंतर श्रावणीला घरात करमत नव्हते. ती काही वेळ टीव्ही पाहते तर काही वेळ बुक्स वाचते. त्यानंतर ती गॅलरीमध्ये जाऊन झाडांना पाणी देते. खरं तर तिला तिच्या घरच्यांची खूप आठवण येत होती आणि उपासनाला फोन करते. वहिनीचा फोन आला म्हणून उपासना पण खूप हॅपी होते. दोघी बराच वेळ गप्पा मारत असतात. एक एक करून ती नाशिकला सगळ्यांसोबत बोलते. तिच्याशी बोलून घरातील सगळे पण खूप हॅपी असतात. आता पुन्हा श्रावणी एकटी असते म्हणून ती कार्तिकला फोन करते. पण कामात असल्यामुळे तिचा फोन तो घेत नाही. पण काही वेळाने तिला कॉल बॅक करतो. बोल बायको, माझी आठवण येते का? हो अहो, एकटीला करमत नाहीये मला. घरात कुणी नाहीये तर मला घर खायला उठले आहे. तिच्या बोलण्याचं त्याला हसू येतं. अगं टीव्ही बघ, बुक्स वाच. अहो सगळं करून झाले म्हणून मी तुम्हाला फोन केलेला. तिचं बोलण्यावरून त्याला समजले होते की ती खरंच घरात एकटी राहून कंटाळली असेल म्हणून तो तिला सांगतो, काळजी करू नकोस, मी येतो घरी लवकर. त्याचं हे बोलणं ऐकून ती खूप हॅपी होते. तो मनात विचार करत, खरंच वेडी आहे माझी बायको. आणि तो फोन कट करतो. तरी माझी लाडाची आहे असं म्हणत तो त्याच्या केसांवरून हात फिरवतो आणि त्याला मागची गोष्ट आठवते जेव्हा त्याने श्रावणीला पहिल्यांदा पाहिले होते. खरं तर त्याची मीटिंग श्रावणीच्या कॉलेजजवळ होती. तो कुणाचा तरी वेट करत कॉलेजच्या समोर उभा होता आणि तोच त्याचं लक्ष समोरून येणाऱ्या श्रावणीकडे जाते आणि तो तिला पाहताच राहतो. खूपच निरागस आणि क्यूट दिसत होती ती. पण चेहऱ्यावर कसलेच हावभाव सूट होत होते. तिच्याकडे बघून वाटत होतं की ती रडली आहे म्हणून. तो तिच्या क्लासमधील दोन मुली तिच्याजवळ पळत येतात आणि तिला आवाज देतात. श्रावणी पण तिथे थांबते. आणि ती कार्तिकपासून थोड्या अंतरावरच उभी असते. त्या ज्या काही बोलत होत्या ते सगळं त्याला ऐकू येत होतं. त्या दोन मुली श्रावणीकडे पाहत. तेच म्हटले, ही रडण्याशिवाय हिचा दिवस कसा जाईल ना? श्रावणी का रडत असतेस गं एवढी? त्या तिला समजावत असतात. श्रावणी रागावून, तुम्ही माझ्याशी बोलू नका आता. बरं तू म्हणतेय म्हणून आम्ही काही बोलणार नाही तुझ्यासोबत. श्रावणी लग्न झाल्यानंतर पण अशीच रडत राहशील तर तुझा नवरा कंटाळून तुला तुझ्या पप्पांच्या घरी आणून सोडेल. मी माझ्या पप्पांना सांगेल की माझ्यासाठी असा नवरा शोधा की तो मला रडवणार नाही, तो फक्त माझ्यावर प्रेम करेल. तिच्या बोलण्यावर त्या दोन्ही हसतात. हो हो चल भेटेल तुला तसा नवरा. आणि त्या श्रावणीचा हात पकडून तिला आत घेऊन जातात. श्रावणीचं ते बोलणं ऐकून नकळत कार्तिकच्या चेहऱ्यावर स्माईल येते. कारण आज खरंच तिच्यावर खूप प्रेम करणारा नवरा तिला मिळाला होता. हां, जेवढं प्रेम करतो तेवढा त्याला राग पण येतो. पण तिच्यासमोर त्याचा राग कुठल्या कुठे पळून जातो. माझी छोटी बायको रडायचं काही सोडणार नाही. तो हसत त्याचे काम कंप्लीट करतो आणि घरी जायला निघतो. काही वेळाने घरी येतो. त्याने तिला सांगितल्याप्रमाणे तो लवकर घरी आला होता. श्रावणी मोबाईल पाहत असताना बेडवर अवघडून झोपलेली असते. तो त्यांच्या रूममध्ये येताच त्याला श्रावणी झोपलेली दिसते. तो तिच्याजवळ जाऊन तिला नीट झोपवतो आणि तिच्या कपाळावर किस करून फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने बाहेर येतो आणि तिच्या शेजारी बसतो. झोपमध्ये पण ती कमालीची क्यूट दिसत होती.
आणि कार्तिक तिला भान हरपून पाहत होता. हळूच त्याची बोटं तिच्या गालावरून फिरवत होता आणि त्याच्या बोटांच्या होणाऱ्या स्पर्शामुळे ती झोपमध्ये पण गोड हसत असते. तो पुन्हा पुन्हा तिला त्रास देत असतो आणि तिच्या चेहऱ्यावर त्रासिक हावभाव बघून त्याला हसू येत होतं. तिला आवाज देतो, बायको उठ, बघ मी आलोय. श्रावणी काहीही बोलत नाही. तो पुन्हा तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो. बायको उठ, बघ मी तुझ्यासाठी घरी लवकर आलोय आणि तू अजून झोपलीये. हे ऐकताच ती डोळे उघडते तर समोर खरंच तो असतो. ती पटकन उठून त्याच्याकडे पाहत, अहो सॉरी, कधी झोप लागली मला कळलेच नाही. बरं मी पटकन स्वयंपाक करते. आणि ती फ्रेश व्हायला निघून गेली. त्यानंतर किचनमध्ये गेली आणि त्या दोघांसाठी जेवण बनवत होती. तोच कार्तिक हळूच तिच्या मागून येतो आणि तिला भो करतो. तशी ती जोराने ओरडते. ती रागाने त्याच्याकडे पाहत, अहो घाबरले ना मी. तो मात्र तिची रिॲक्शन बघून हसत असतो. बरं तुम्ही जा हॉलमध्ये बसा, मी पटकन सगळं बनवते. कार्तिक हसत, पण मी तर इथे माझ्या बायकोला मदत करायला आलोय. बोल काय मदत करू? श्रावणी त्याची मस्करी करत, तो लसूण आहे तेवढा सोलून द्या आणि जमलेच तर कांदा पण कापून द्या. ओके. एवढं बोलून कार्तिक कांदा कापायला घेतो आणि काटत असताना रडत असतो. त्याला रडताना बघून श्रावणीला खूप हसू येते. ती जोराने हसते. कार्तिक तिच्याकडे पाहत, थांब तुला बघतोच मी. आणि तो त्याचे हात धुवून तिला मागून मिठी मारतो. आणि तिच्या पोटाला गुदगुल्या करत असतो. अहो काय करताय, मला स्वयंपाक करू द्या. तो त्याचे नाक तिच्या मानेवरून घासत, तू कर ना स्वयंपाक, तुला कोणी अडवले आहे? त्याला कोण सांगणार ना त्याचा स्पर्श तिला वेडावत होता. ती पुन्हा म्हणते, अहो प्लीज ना. तसा तो बाजूला होतो आणि हसत बाहेर हॉलमध्ये येतो. श्रावणी पण लाजून तिचं काम करते. सगळं आवरून झाल्यानंतर ती बाहेर येते तर कार्तिक टीव्ही पाहत असतो. ती त्याच्या शेजारी येऊन बसते. तो टीव्ही पाहत असताना त्याच्या मनात वेगळेच विचार सुरू असतात आणि त्या विचारांनी तो अस्वस्थ होतो. तो श्रावणीकडे पाहतो तर ती पण टीव्ही पाहत असते. तो पटकन तिला मिठी मारतो. त्याने अशी अचानक मिठी मारल्यामुळे ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, अहो काय झाले? तो शांत असतो, काहीच बोलत नाही म्हणून ती पण काही बोलत नाही. ती दहा मिनिटांनी त्याला आवाज देते, अहो जेवायचं का? तो हो म्हणतो आणि ते दोघं जेवायला बसतात. जेवण झाल्यानंतर कार्तिक रूममध्ये निघून जातो आणि श्रावणी किचनचे सगळे आवरून ती पण रूममध्ये येते. पाहते तर तो बेडवर झोपलेला दिसतो. ती त्याचे कपडे चेंज करून त्याच्या शेजारी झोपते आणि त्याला मिठी मारते. तो पण तिला जवळ घेतो पण काहीच बोलत नाही. तसेच दोघं शांतपणे एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी पण दोघे निवांत झोपलेले असतात. पण इकडे मात्र श्रावणीची सावत्र बहीण काहीतरी विचार करत असते. तिची आई तिला मगासपासून आवाज देत असते पण तिचं लक्ष नसतं म्हणून त्या तिला हात लावतात. तशी ती भानावर येते. काय गं, काय झाले, एवढा कसला विचार करतेय? ती आईकडे पाहत, कार्तिकचा विचार करतेय. आई मला कार्तिक हवाय गं, बघ ना त्या श्रावणीसोबत लग्न केले त्याने. बाळा तू काळजी करू नकोस, तुला जे हवंय ते तुला नक्की मिळेल. आणि त्या कुत्सितपणे हसतात. बाळा तू अजिबात काळजी करू नकोस. आता मी जसं सांगेल तसं तू कर. इकडे कार्तिकला जाग येते.
तो पाहतो तर श्रावणी त्याला मिठी मारून झोपलेली असते. आज त्याची ऑफिसला जायची अजिबात इच्छा नव्हती आणि तो तिला अजून घट्ट मिठी मारतो. काही वेळाने तिला जाग येते. ती पाहते तर कार्तिक तिच्याकडेच पाहत असतो. ती लाजून तिचा चेहरा त्याच्या शर्टमध्ये लपवते. तो हसत, बायको किती लाजशील? बरं चल आज ऑफिसला जाणार नाहीये मी. आज पूर्ण वेळ माझ्या बायकोसाठी. हे ऐकताच तिला खूप आनंद होतो आणि ती आनंदाच्या भरात त्याच्या गालावर किस करते. त्याला पण तिच्या वागण्याचं हसू येतं. तो हसत, चल मग आज सोबतच फ्रेश होऊ आणि तो तिला उचलून बाथरूममध्ये घेऊन जातो आणि ते दोघं रोमांस करत आंघोळ करतात. काही वेळाने बाहेर येतात. ती तिचं आवरून खाली किचनमध्ये निघून जाते आणि दोघांसाठी नाश्ता बनवते. कार्तिक पण त्याचं आवरून खाली येतो आणि ते दोघं सोबत नाश्ता करतात. तो तिच्याकडे पाहत, बायको आज जेवण घरी बनवू नकोस, मी बाहेरून पार्सल ऑर्डर करतो. तसं श्रावणीला पण आनंद होतो. ती पटकन त्याला मिठी मारून thank you म्हणते. तो तिच्या केसांवरून हात फिरवत असतो. नंतर तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिला किस करत असतो. दोघं पण बराच वेळ किस करत असतात. काही वेळाने बाजूला होतात. तिच्या कपाळावर किस करून तिच्या डोळ्यात पाहत, बायको आपले नाते पुढे नेण्यासाठी तू तयार आहेस का? तशी ती लाजून त्याला मिठी मारते. तो हसत, श्रावणी मी काहीतरी विचारले, सांग ना मला. आणि ती फक्त हं म्हणते. तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्याकडे पाहत, खरंच? तशी ती लाजून मान हलवते. तसा त्याला खूप आनंद होतो. तो तिला उचलून त्यांच्या बेडरूममध्ये येतो आणि बेडवर झोपवतो. श्रावणी तर लाजून लाल झाली होती. तो तिच्यावरून येतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. हळूहळू त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरू लागतात. आणि त्याच्या स्पर्शाने तिला असह्य होतं. त्याचे ओठ फिरवत तो तिच्या ओठांजवळ येतो आणि तिला भान हरपून किस करू लागतो. तिचे हात पण त्याच्या पाठीवरून फिरत असतात आणि त्याचे तिच्या सर्वांगावर. त्याचा स्पर्श वेडावत होता. काही वेळाने कपड्यांची अडसर दूर होतात. तो एकदा तिच्या सुंदर शरीरावरून नजर फिरवतो आणि ती लाजून त्याला मिठी मारते. बायको तू तयार आहेस ना? ती हं म्हणते. ते ऐकताच तिला तो बाजूला करतो आणि पुन्हा तिच्या सर्वांगावर ओठ फिरवतो. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने तिने बेडशीट घट्ट पकडली होती. तो पुन्हा तिच्या चेहऱ्यावर ओठ फिरवू लागला. तोच तिच्या ओटीपोटाच्या खाली वेदना झाली. तो तिच्या कपाळावर किस करत, बायको त्रास होतोय का? हो अहो खूप त्रास होतोय. सॉरी बायको. अहो तुम्ही सॉरी नका बोलू, पहिलीच वेळ आहे ना म्हणून. तो त्याच्या प्रेमाचा वर्षाव तिच्यावर करत होता. आज खऱ्या अर्थाने ते पती-पत्नीचं सुख अनुभवत होते. आज ते दोन प्रेमी एक झाले होते. त्याचं मन भरतं तसा तो बाजूला होतो. तिच्याकडे पाहतो तर ती पूर्णपणे थकलेली त्याला दिसत होती. तो तिला मिठीत घेतो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो. ती थकल्यामुळे लवकरच झोपून जाते. कार्तिक मात्र काहीतरी विचार करत तिच्याकडे पाहत असतो. बायको खरंच तू खूप निरागस आहे. जे मिळेल तू त्यात खुश होतेस. नाहीतर त्या तनूला काही घ्यायचं असेल की कार्तिक कार्तिक करत फिरायची. नकळत त्या तनूला मी खूप महागडे गिफ्ट दिलेत तरी ती एवढी हॅपी मला कधी दिसली नाही. आणि बायको एक तू.
तुझ्याशी फक्त प्रेमाने बोलले तरी तू हॅपी होतेस. खरंच तू खूप वेगळी आहेस श्रावणी. आतापर्यंत माझ्याकडून तुला त्रास झाला पण आता या क्षणापासून तुला कुठल्याच गोष्टीचा त्रास होणार नाही हे मी वचन देतो तुला. आणि तुला ज्यात आनंद मिळेल ते ते सगळं मी तुझ्यासाठी करेल. आणि तो तिच्या कपाळावर किस करतो आणि त्याची मिठी घट्ट करत तो पण झोपून जातो. काही वेळाने त्याचा फोन वाजतो. त्याने पार्सल ऑर्डर केले होते ते आले होते. तो ते पार्सल गेटवर ठेवायला सांगतो कारण त्याला आता श्रावणीला त्याच्यापासून दूर करायचे नव्हते. तो पुन्हा झोपून जातो. काही वेळाने तिला जाग येते. ती चुळबुळ करत उठते. तिचं लक्ष कार्तिककडे जातं आणि तिला त्यांनी घालवलेले क्षण आठवतात आणि ती गोड लाजते. ती हळूच बाजूला होते पण तिच्या लक्षात येते तिच्या अंगावर कपडेच नाहीये. ती पुन्हा ब्लँकेट अंगावर घेते आणि आजूबाजूला पाहते तर तिला त्याचा शर्ट पडलेला दिसतो. ती पटकन तो शर्ट घालते आणि उठून जाणार तोच कार्तिक तिला जवळ ओढतो. बायको थोडा वेळ. ती पण काही न बोलता त्याच्या मिठीत शांत झोपते. थोड्या वेळाने, अहो उठा ना, मला भूक लागली आहे. आता खरं तर त्याला पण भूक लागली होती. तो उठून बसतो आणि त्याचं लक्ष तिच्याकडे जातं. त्याच्या शर्टमध्ये ती खूपच हॉट दिसत असते. आजपर्यंत त्याने तिला साडी आणि ड्रेसमध्येच पाहिलेले असतं. बायको माझ्या शर्टमध्ये तू एकदम कडक दिसतेय. तशी ती लाजते. बरं थांब मी पार्सल घेऊन येतो. आणि तो कपाटातून दुसरे कपडे काढतो आणि ते घालून जातो. काही वेळाने त्यांच्या रूममध्ये पार्सल घेऊन येतो. श्रावणी पण फ्रेश होऊन आली होती. तिच्या चेहऱ्यावरून दिसत होते ती थकली आहे म्हणून. बायको चल ये खाऊन घे. ती पण त्याच्या शेजारी जाऊन बसते. तो एक एक घास तिला भरवत असतो आणि तो पण खात असतो. ते दोघं मिळून जेवण करतात. जेवण झाल्यावर श्रावणी पुन्हा बेडवर आडवी होते. तिच्याकडे बघून कार्तिक तिला त्रास देत नाही. तो पण त्याचा लॅपटॉप ओपन करतो आणि कॉल घेतो. एक ते दीड तासानंतर त्याचे कॉल संपतात आणि तो श्रावणीकडे पाहतो तर ती शांत झोपलेली असते. तो तिच्याजवळ जाऊन तिच्या कपाळावर किस करतो आणि तो पण आडवा होतो. संध्याकाळी सातच्या दरम्यान दोघांना जाग येते. ते दोघं सोबतच फ्रेश होतात. फ्रेश झाल्यामुळे श्रावणीला पण खूप छान वाटत असतं. दुपारी जेवण उशिरा झाल्यामुळे त्यांना जास्त भूक नसते. ते थोडा वेळ टीव्ही पाहतात आणि पुन्हा त्यांच्या रूममध्ये येतात. पुन्हा ते दोघं एकरूप होतात. कार्तिक त्याच्या प्रेमाचा वर्षाव तिच्यावर करत असतो आणि ती पण त्याला पूर्ण मनाने साथ देत होती. काही वेळाने थकून बाजूला होतात आणि एकमेकांच्या मिठीत शांत झोपून जातात. सकाळी त्याला जाग येते. तो हळूच तिला त्याच्या मिठीतून बाजूला करतो आणि फ्रेश होऊन खाली किचनमध्ये जातो. तो त्यांच्यासाठी कॉफी आणि तिच्यासाठी चहा ठेवतो. इकडे श्रावणीला पण जाग येते आणि ती फ्रेश व्हायला जाते. आता तिला खूप फ्रेश वाटत होतं. ती बाहेर येते आणि तिचं आवरते. तिला वाटतं कार्तिक वर्कआउट करायला गेला असेल. ती किचनमध्ये जाणार तोच तिला कार्तिक किचनमधून बाहेर येताना दिसतो.
त्याच्या हातात ट्रे पण होता. ते बघून ती हलकेच हसते. तो पण डोळ्याने तिला खुणावतो हॉलमध्ये ये आणि ती त्याच्यामागे हॉलमध्ये जाते. तो एक चहाचा कप तिच्या हातात देतो आणि कॉफीचा मग घेतो. ते दोघं मिळून पीत असतात. आता चहा पोटात गेल्यामुळे श्रावणीला तरतरी येते. श्रावणी आज मी घरीच थांबणार आहे. म्हणजे इथूनच मीटिंग हँडल करणार आहे. तिला खूप आनंद होतो. ती पटकन त्याच्या मांडीवर बसते आणि त्याच्या दोन्ही गालावर किस करून त्याला मिठी मारते. तिला हॅपी बघून तो पण तिच्या डोक्याला किस करतो. बायको मला एक काम आहे ते मी करतो. बरं मी पण आपल्यासाठी नाश्ता बनवते आणि ती उठून जाणार तोच कार्तिक तिचा हात पकडून जवळ ओढतो. तिच्या डोळ्यात पाहत, बायको तू ठीक आहेस ना? तुला त्रास नाही ना होतय? होत असेल तर सांग आपण डॉक्टरकडे जाऊया. नाही अहो मला त्रास नाही होताय आणि ती लाजून किचनमध्ये पळून जाते. त्याला हसू येतं. आणि तो पण त्याचा लॅपटॉप घ्यायला त्यांच्या रूममध्ये जातो आणि ते घेऊन हॉलमध्ये येतो आणि त्याच्या कामात बिझी होतो. नाश्ता करताना तिला त्याचे कालचे क्षण आठवतात आणि ती गोरीमोरी होते. पटकन सगळं बनवते आणि दोन प्लेट घेऊन कार्तिक जवळ येते. तो कॉलवर बोलण्यात बिझी असतो. ती त्याच्यासमोर प्लेट ठेवते आणि ती पण बाजूला बसून नाश्ता करत असते. तो पण बोलता बोलता नाश्ता करतो. काही वेळाने श्रावणी तिच्या रूममध्ये येते. तिला अस्वस्थ वाटत होतं म्हणून ती थोडा वेळ आराम करायचा विचार करते आणि ती झोपून जाते. कार्तिकचं होतं तसा तो प्लेट ठेवायला किचनमध्ये जातो पण ती त्याला दिसत नाही. श्रावणी कुठे गेली? तो तिला शोधत त्यांच्या रूममध्ये येतो आणि तिला झोपलेलं बघून त्याला तिची काळजी वाटते. तो तिच्याजवळ जाऊन तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. बायको तू ठीक आहेस ना? तुला त्रास होतोय का? ती पटकन त्याच्या मांडीवर डोकं ठेवते. तो पण काहीच बोलत नाही. तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत असतो. तो वाकून तिच्याकडे पाहतो तर त्याला तिचे भरलेले डोळे दिसतात. तो तिला नीट बसवत तिचे अश्रू पुसतो. श्रावणी काय झाले? खूप त्रास होतोय का? आपण जायचं का डॉक्टरकडे? तो काळजीने विचारतो. अहो नाही मला त्रास नाही होताय. मग तू का रडतेय? ती त्याचा हात हातात घेत, अहो मी खूप प्रेम करते तुमच्यावर आणि thank you तुम्ही माझ्याशी लग्न केले. तुम्ही खूप चांगले आहात. मला पप्पा आणि दादा सोडून कोणीही माझ्यावर एवढं प्रेम केले नव्हते तेवढे प्रेम मला इथे आल्यावर मिळाले. आई, बाबा, उपासना दीदी आणि तुम्ही. खरंच मी खूप लकी आहे की मला तुमच्यासारखी माणसं मिळाली आणि ती त्याला मिठी मारते. तो पण तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतो. ती बाजूला होत, अहो नाश्ता झाल्यानंतर मला कधी झोप लागली मला कळलेच नाही आणि मी आज आपल्यासाठी जेवण बनवले नाही. ती अगदी लहान मुलांप्रमाणे त्याला सांगत होती आणि तिला तसे बघून त्याला हसू येत होतं. अहो काय झाले? का हसत आहात तुम्ही? नाही काही नाही. अहो तुम्ही असेच हसत राहत जा. हसताना खूप छान दिसतात. नाहीतर राग तर तुमच्या चेहऱ्यावर नेहमीच असतो. तो तिला जवळ ओढत, काय माझ्या चेहऱ्यावर राग असतो का? थांब तुला दाखवतो माझा राग. अहो नाही ते मी मस्करी करत होते.
ती त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, अहो माझी साथ कधीच सोडणार नाही ना? तो तिच्या डोळ्यात पाहत, श्रावणी माझी जगण्याची आशा आहेस तू. मी तुला माझ्यापासून कधीच दूर करणार नाही. आणि तिचा हात त्याच्या हृदयावर ठेवत, तू माझ्या इथे आहेत. इथून तुला कोणीही काढू शकत नाही. हे ऐकताच तिला खूप आनंद होतो आणि ती कसलाही विचार न करता त्याला किस करायला लागते. कार्तिक पण तिला प्रतिसाद देत होता. काही वेळाने ते बाजूला होतात. तो उठून जाणार. तोच तिला खाली झोपवले आणि तिच्या मानेवरून ओठ फिरवत असतो. पुन्हा कपड्यांचा अडसर दूर होतो आणि ते दोघं एक होतात आणि असेच झोपून जातात. काही वेळाने कार्तिकला जाग येते आणि तो त्यांच्यासाठी बाहेरून ऑर्डर करतो. काही वेळाने तिला पण जाग येते. ती त्याच्याकडे पाहत, अहो ते मी जेवायला काही बनवले नाहीये. तो हसत, बायको काळजी करू नकोस मी आपल्यासाठी बाहेरून ऑर्डर केले आहे. तिला खूप आनंद होतो. Thank you अहो, तुम्ही खरंच खूप बेस्ट आहात. कार्तिक हसत, ते तर मी आहेच. काही वेळाने ती पोटाला हात लावत, अहो मला खूप भूक लागली आहे. कधी येईल? राणी थोडा वेळ, येतच आहे. काही वेळाने त्यांचे पार्सल येते. ती ओपन करून पाहते तर सगळं काही तिच्या आवडीचं केलं होतं त्याने. ते दोघं मिळून खातात. खाऊन झाल्यानंतर काही वेळ गार्डनमध्ये फिरत असतात. असंच त्यांचा दिवस निघून जातो. दोन दिवस ऑफिसला गेला नव्हता म्हणून कार्तिक सकाळी लवकर उठून त्याचं आवरत असतो. श्रावणी अजून पण झोपलेली असते. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि ऑफिसला निघून जातो. ऑफिसमध्ये येताच त्याच्या कामात व्यस्त होतो. श्रावणी पण उठते, तिचं आवरते आणि मोबाईल हातात घेते. त्याचे मेसेज आलेले होते. बायको मी सकाळीच ऑफिसला आलोय. तू झोपलेली होती मी तुला उठवले नाही. त्याचे मेसेज वाचून तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि ती फोन बाजूला ठेवते आणि खाली किचनमध्ये निघून जाते. इकडे कार्तिक त्याच्या कामात बिझी होता. तोच त्याला अननोन नंबरवरून मेसेज येतात. जवळजवळ एकामागे एक दहा ते पंधरा मेसेज येतात. म्हणून तो हातात घेऊन पाहत असतो आणि ते मेसेज बघून त्याचं डोकं काम करायचं बंद पडतं. त्याला कळत नव्हतं विश्वास कशावर ठेवू आणि हा कुणाचा नंबर आहे, असं कसं कोणी मला फोटो पाठवू शकतात. त्याला खूप राग येतो आणि तो रागाने त्याचा मोबाईल टेबलवर फेकतो. त्याला आता असे वाटत होते जाऊन श्रावणीला घट्ट मिठी मारावी. त्याला तिची आठवण येत होती. तो तिला फोन करतो पण ती उचलत नाही. आता त्याला शांत राहणे गरजेचे होते. कारण त्याचा श्रावणीवर पूर्ण विश्वास होता की ती असं काही करू शकत नाही म्हणून. तो डोक्याला हात लावून विचार करत असतो. माझ्या आणि श्रावणीच्या आयुष्यात सुख लिहिलेच नाहीये का? काही सुखाचे क्षण अनुभवले की दुःख त्याच्या अवतीभोवती रेंगाळत येतं. पण या वेळेला काहीही झालं तरी मी माझ्या श्रावणीला माझ्यापासून लांब करणार नाही. आणि तो त्याचं आवरून घरी जायला निघतो. तो काही वेळाने घरी पोचतो. श्रावणी तिच्यासाठी चहा ठेवायला किचनमध्ये जात होती. तोच तिला समोरून कार्तिक येताना दिसतो. अहो तुम्ही आज लवकर आलात? कार्तिक नॉर्मल हसत, हो मला माझ्या बायकोची आठवण येत होती. म्हणून आलो. बरं मी चहा ठेवते तुम्ही घेणार?
हम्म, बरं आज माझी बायको म्हणते म्हणून मी चहा घेणार. तिला आनंद होतो आणि ती पळतच किचनमध्ये जाते. कार्तिक डायनिंग टेबलजवळ जातो आणि त्याच्या हाताने पाणी घेऊन पीत असतो. लक्ष मात्र श्रावणीकडे असतं. तिच्याकडे बघून वाटत नव्हतं ती असं काही करेल म्हणून. कारण छोट्या छोट्या गोष्टींना घाबरणारी ती आणि रडणारी ती असं काही करेल त्याचं मन मानायला तयार नव्हतं. श्रावणी, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. जो कोणी तुझ्या वाटेला जाईल त्याला मी सोडणार नाही. आणि तो ग्लास ठेवून तिच्यामागे जाऊन उभा राहतो. तो तिला मागून मिठी मारतो. आज ती खूप हॅपी होती कारण उपासनाचा फोन आला होता. त्या उद्या येणार होत्या. ती हॅपी होऊन त्याला सांगत होती, आई, बाबा आणि दीदी उद्या येणार आहे. पण बायको तुला अजून एक आनंदाची बातमी सांगतो. ते मला तुझ्या पप्पांचा फोन आला होता. त्यांनी तुला काही दिवस घरी बोलावले आहे. श्रावणी वळून त्याच्याकडे पाहत, सगळं ठीक आहे ना? नाही म्हणजे पप्पांनी असे अचानक का बोलावले? अगं सगळं ठीक आहे. त्यांनी तुला सहजच बोलावले आहे. पण ती हॅपी व्हायच्याऐवजी नाराज होते तिचा पडलेला चेहरा बघून. बायको मी येईल तुला घ्यायला लवकर. तशी ती हसत त्याला मिठी मारते. बरं चला चहा झालाय मी आणते. तो पण हॉलमध्ये जाऊन बसतो आणि ते दोघं चहा पितात. कार्तिक फ्रेश व्हायला निघून जातो पण राहून राहून त्याला फोटोची आठवण येत होती आणि त्याचे मन चलबिचल करत होते. त्याला खूप टेन्शन आले होते. आणि कधी घरी ड्रिंक न करणारा कार्तिक चक्क वाईनचा ग्लास भरत होता आणि गॅलरीमध्ये जाऊन एक एक घोट पीत होता. तोच श्रावणी आत आली. तिने पाहिले तर तो गॅलरीमध्ये होता. ती त्याला मागूनच मिठी मारते आणि तिला वास येतो. अहो हे काय तुम्ही ड्रिंक करताय? तो शांत राहत, बायको ऑफिसचे टेन्शन होते म्हणून घेतोय. बरं तुझी बॅग पॅक करून ठेव आपल्याला उद्या सकाळी निघायचं आहे. तशी ती नाराज होते पण तिला पण पप्पांना भेटायची उत्सुकता असते म्हणून ती तयार होते. आज तो शांत असल्यामुळे ती पण जास्त काही बोलत नाही. संध्याकाळी जेवण बनवते. दोघं शांततेत जेवण करतात आणि एकमेकांना मिठी मारून झोपून जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रावणी लवकर उठून आवरत होती. बॅग तर तिने कालच पॅक केली होती. कार्तिक पण त्याचं आवरून रेडी होता. ती एकदा त्याच्याकडे पाहते. तिच्या चेहऱ्यावरून दिसत होते तिला जायचे नाहीये म्हणून पण ती कार्तिक समोर शांत असते. काही वेळाने ते निघतात. काही तासाचा प्रवास करून ते तिच्या घरी पोहोचतात. ते दोघं खाली उतरतात आणि श्रावणी आनंदाने आत जाते. समोर तिचे पप्पा होते. ती पळतच त्यांच्याजवळ जाते आणि त्यांना मिठी मारते. पप्पांना पण खूप आनंद होतो. दोघं बोलत होते आणि कार्तिक त्यांच्याकडे पाहत होता. आज समोर मुद्दाम खुशबू आणि तिची आई पण आली होती. खुशबू तर कार्तिकला पाहायला आली होती. श्रावणीला बघून आईला तिचा राग आला होता पण त्या चेहऱ्यावर नॉर्मल भाव ठेवून बोलत होत्या. काही वेळाने कार्तिक सगळ्यांची भेट घेतल्यानंतर निघून जातो. काही तासाचा प्रवास करून घरी पोहोचतो. घरी येताच त्याला खूप एकटं एकटं वाटत होतं कारण त्याला श्रावणीची सवय झाली होती आणि ती घरात नाहीये हे बघून त्याला घर खायला उठत आहे असं वाटत होतं. काहीही झालं तरी श्रावणीवर त्याचा पूर्ण विश्वास होता.
तो राघवला फोन करून घरी बोलावतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने राघव पण तिथे पोहोचतो. कार्तिक पण त्याच्या शेजारी येऊन बसतो. कार्तिकला एवढं शांत बघून राघव विचारात पडतो. नक्कीच काहीतरी झाले आहे. कार्तिक समोरचे ड्रिंकचे ग्लास भरत असतो आणि राघव शॉक लागल्यासारखा त्याच्याकडे पाहत असतो. नाही म्हणजे कार्तिक ड्रिंक करत होता पण असं घरी पहिल्यांदा करत असल्यामुळे राघवला पण काही कळत नाही. तो एक घोट पिऊन, राघव मी जे विचारेल त्याची उत्तरं देशील? हो देईल ना, पण काय झालंय कार्तिक? राघव तू निलेशला ओळखतो का? तसा राघव गोंधळतो पण जे खरं आहे ते सांगायला लागतो. निलेश आणि खुशबू लग्न करणार होते. त्यांचे कॉलेजमध्ये असताना पासून प्रेम होते. पण काही कारणामुळे निलेशने तिला नकार दिला. पण त्या निलेशबद्दल तू का विचारतोय कार्तिक? निलेशच्या नकाराचं कारण श्रावणी तर नाही? हे ऐकताच राघवला धक्का लागण्यासारखं त्याच्याकडे पाहत असतो. राघव श्रावणी आणि निलेशचं? हे बोलताच राघव ओरडून, कार्तिक काहीही काय बोलतोय? श्रावणी अशी नाहीये आणि तुला कोणी सांगितले? राघव शांत हो आणि तो त्याचा मोबाईल काढून ते फोटो दाखवतो. ते फोटो बघून राघव पण शॉक होतो. कार्तिक तुझा कदाचित विश्वास नसेल पण माझा माझ्या बहिणीवर पूर्ण विश्वास आहे आणि हे जे कोणी पाठवलेले ते एडिट करून पाठवले आहे. मी लवकरच शोधतो आणि तुला सांगतो हे कोणी केले आहे म्हणून. राघव मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती कारण माझा श्रावणीवर पूर्ण विश्वास आहे. तू काळजी करू नकोस. मी तिची साथ कधीही सोडणार नाही. खूप प्रेम करतो तुझ्या बहिणीवर. आणि तिला ओळखतो पण ती असं काही करणार नाही म्हणून तुला इथे बोलावले मी. कार्तिक thank you. तुझा श्रावणीवर विश्वास आहे हे बघून मला बरे वाटले. तू काळजी करू नकोस. मी बघतो सगळं. तो जाणार तोच कार्तिक त्याला थांबवत. राघव माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढू नकोस पण मला निलेशबद्दल जाणून घ्यायचे आहे. हो नक्कीच मी सांगतो तुला. कोण असेल हा निलेश? त्याचं आणि श्रावणीचे काय नाते असेल? ते फोटो कार्तिकला कोणी पाठवले असतील बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.